नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत राजस्थानी स्टाईल बेसन कढी. खूप छान होती ही रेसिपी आणि वेगळं काहीतरी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा तुम्ही. तर चला आपल्या रेसिपीकडे वळूया. इकडे मी जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा ओवा, हळद, चवीपुरतं मीठ, धनेजिरे पावडर आणि तेल आणि दही. तेल आणि दही थोडं थोडं घ्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 1 चमचा धने घेऊया, 1 चमचा जिरे घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला त्याच प्रमाणामध्ये 1 चमचा बडीशेप लागणार आहे. आता ह्याचं आपण बारीक मिश्रण करून घेऊया मिक्सरला. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे बारीक पेस्ट. आता इकडे मी टोमॅटोची पण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. 1 टोमॅटो घेतलेला आहे. दुसरीकडे आपल्याला बेसनचं पीठ लागणार आहे, ते चाळून घेतलेलं आहे. पाव किलोला थोडंसं कमीच आहे, म्हणजे पाव किलोपेक्षा थोडंसं कमी आहे. आता त्या पिठामध्ये आपल्याला 1 चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे, तीळ घेतलेले आहेत 1 चमचा, ओवा घेतलेला आहे, तो असा हाताने मळून टाकायचा आहे या पिठामध्ये. आणि मगाशी ते आपण बारीक मिश्रण केलेलं ते 2 चमचे घेऊया. तेल घेतलेलं आहे, छोटे 2 चमचे तेल घ्यायचं आहे. दही घेतलेलं आहे, छोटे 2 चमचे दही घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे मिश्रण घट्ट मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला कणिक मळतो तशाप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही, घट्ट घट्टच मळायचं आहे. आणि हे पीठ मळल्यानंतर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याचे लांबसर आकाराचे गोळे करून घेऊया. आपण रोल करतो त्याप्रमाणे करायचे आहेत अशा पद्धतीने. खूप छान होते ही रेसिपी.
कढीसारखीच लागते. अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे आहेत. जास्त जाड ठेवायचे नाहीत आणि जास्त पातळ पण ठेवायचे नाहीत. मीडियम आकाराचे असे रोल करून घेऊया आपण त्या पिठाचे. अशा पद्धतीने करायचे आहेत. त्याच्यानंतर आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि आपण आता ते रोल केलेले आहेत पिठाचे, ते आपण आता उकडून घेऊया ह्या गरम पाण्यामध्ये. अशा पद्धतीने उकडून घ्यायचे आहेत ते रोल. एक 10 मिनिटांमध्ये रोल उकडून होतात आणि असे त्याचे काप करून घ्यायचे आहेत थंड झाल्यानंतर. अशा पद्धतीने काप करायची. इकडे दुसऱ्या बाउलमध्ये मी पुन्हा एकदा दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, धने पावडर घातलेली आहे, जिरे घेतलेलं आहे. ह्याचं सर्व एक एक चमचा प्रमाण घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. दही 2 मोठे चमचे घेतलेला आहे. आपल्या घरातला लाल तिखट मसाला असतो तो पण आता आपण ह्याच्यामध्ये वापरूया आणि हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आपलं दहीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इकडे दुसऱ्या कढईमध्ये मी आता तेल घेतलेलं आहे. आपल्याला आता त्याची कढी बनवायची आहे. तेल थोडं तापून द्यायचं व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण आता तमालपत्र घालूया. तमालपत्र थोडंसं भाजून द्यावं तेलामध्येच. त्याच्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत.
हळद घालायची आहे, धने जिरे पावडर घालायचे आहे. 2 छोटे छोटे चमचे धने जिरे पावडर आणि हळदसुद्धा घालायची आहे. आता इकडे मी कांदा घातलेला आहे. फक्त एकच कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. तो आता ह्याच्यामध्ये परतून घेऊया तेलामध्ये. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आलं लसूण पेस्ट घालायची आहे 1 चमचा. अशा पद्धतीने आपण आता ते मिक्स करून घेऊया. व्यवस्थित कांदा आपला भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने कांदा व्यवस्थित भाजून द्यायचा. टोमॅटोची बारीक पेस्ट केलेली होती आपण, आता ही पण त्याच्यामध्ये घेतलेली आहे. ती पूर्ण आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि मग असे आपण जे दहीचं मिश्रण केलेलं ते आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. तुम्हाला जास्त पातळ कढी हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामधलंच पाणी ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये आपण जास्त पाणी घालू शकतो किंवा कमीही घालू शकतो, पण थोडं कमीच पाणी घाला, त्यामुळे कढीला छान असा फ्लेवर येतो. फोडणीचा खूप छान वास आलेला आहे. कसुरी मेथी घालायची आहे आपण आता वरून. थोडं पुदिना घातलेला आहे मी. पुदिन्याचे बारीक काप करून घालायचे आहेत. आणि आपण मगाशी ते बेसनचे काप घेतलेले आहेत, त्याच्यातला एक काप असा बारीक करून या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता हे सर्व आपण मिश्रण हलवून घेऊया. आणि मग असे ते आपण बेसनचे काप घेतलेले होते ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
एक 5 ते 10 मिनटं ह्याला उकळी येऊ द्यायची. झाकण लावून ठेवायचं आणि त्याला 5 ते 10 मिनटं उकळी येऊन द्यायची. इकडे मी जास्त पाणी ओतलेलं नाही आहे, त्यामुळे थोड्याच पाण्यामध्ये मी व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि वरून कोथिंबीरीने सर्व करायचं आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.